आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
त्या पवार साहेबांचा पक्ष काढून घेतला, चोरून घेतला आणि तुम्ही म्हणताय लोकशाही पद्धतीने केलं. अरे, आज लोकशाही पद्धतीनं 4 जूनला या महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला दाखवून दिलं की बारामतीची जनता देखील शरद पवार साहेबांच्या पाठीशी आहे आणि पवार साहेब नसले तर तुमचं काही अस्तित्व नाही, हे बारामतीने दाखवले. अनेक जाती जातीचे प्रचार केले गेले काका. देशाचे पंतप्रधान काय म्हणले की मुस्लिम समाजामध्ये जास्त मुलं जन्माला घालतात. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री, हा काय भाषणात बोलायचा विषय? तुम्ही महागाईवर बोला, बेरोजगारीवर बोला. 2002 पासून कायदा आलाय, हम दो हमारे दो. सगळ्यांच्या घरात दोन लेकरच आहेत. पण मोदी साहेब, मला तुम्हाला विचारायचंय, तुम्ही मुस्लिम समाजाबद्दल बोलता, पण तुमच्या घरात तुमच्या वडिलाला सहा अपत्य होते, त्यातलं तुम्ही 3 नंबरचा अपत्य. आता आम्ही काय म्हणायचं? ह्या लोकांना आता पुढे देखील हे जातीपातीचं राजकारण करणार आहेत. विधानसभेच्या नंतर आता जास्त सुरुवात झाली. आता सांगायला लागले की महाविकास आघाडीचा विजय फक्त मुसलमानाच्या मतावर आहे. आता मी थोडं उदाहरण तुम्हाला सांगतो. मी ज्या बीड जिल्ह्यात येतो त्या बीड जिल्ह्यात मुस्लिम समाजाचं मतदान आहे 3 लाख. त्यातलं बॅलेटवर झालं 2.5 लाख, 2,43,000. असं धरा की 2 लाखचे 2,43,000 हे मत बजरंग सोनवणेला झाले. पण बजरंग सोनवणेला एकूण मतं पडली 6,75,000, ते 6,83,000. मग मला सांगा की वरची मतं करणारे हिंदू नाहीत का? ही मतं कुणाची आहे? अरे, ही शेतकऱ्याची मत आहे, तिथल्या कष्टकऱ्याची मत आहे, तिथल्या युवकाची मत आहे. तुम्ही इथल्या कष्टकऱ्याला छळलंय, शेतकऱ्याला छळलंय, युवकांना छळलंय. त्यामुळं ह्या लोकांना एवढंच सांगा, ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है, पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है, ना अजान से है. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है, ना अजान से है. मेरे नींद को दिक्कत शहीद होते जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी आत्महत्या करतोय, जवान मरतोय, त्याच्याकडे ह्यांचं लक्ष नाही. पण आज जातीपातीचं राजकारण करण्यात हे लोक व्यस्त आहेत. म्हणून मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, म्हणत नाही.
पुन्हा येईल म्हणलं की फौजदाराचा हवालदार होतो, म्हणून मी परत येईल. पण त्या अगोदर पवन कुमारजी, तुम्ही काकांच्या नेतृत्वाखाली या मोहोळ तालुक्यातल्या आता प्रत्येक गावात फिरा, प्रत्येक गावातल्या लोकांच्या अडचणी समजून घ्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. तालुका अध्यक्षांनी तुम्ही जाऊन बूथ कमिट्या करा. सर्वेत जर तुमचं नाव आलं तर 100% ह्या भागातल्या जनतेने जर सर्वेत तुम्हाला लोकरे साहेब दिलं, बरं का साहेब, की सर्वेत जर लोक म्हणली की आम्हाला स्थानिक भूमिपुत्र म्हणून ह्यांनाच उमेदवारी द्यायची, तर 100% पक्ष त्यांनाच उमेदवारी देईल.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.